इस्लामपुरात सराईत गुंडांच्या टोळीकडून युवकाचा खून, हल्लेखोरांना पळून जाण्याचा प्रयत्न, झटापटीत पोलीस अधिकारी कर्मचारी जखमी. इस्लामपूर शहरात यापूर्वी दोन खून आणि प्राणघातक हल्ले करत दहशतवाद माजवणाऱ्या सौरभ पाटील या सराईत गुंडाने दोन साथीदारांना सोबत घेत सोमवारी रात्री साडे अकराच्या सुमारास आणखीन एका चोवीस वर्षीय युवकाचा चाकूने भोसकून खून केला आणि ही घटना यल्लम्मा चौकातील भर वसाहतीमध्ये घडली आहे. पोलिसांनी अवघ्या तीन तासात या संशयितांचा पाठलाग करत त्यांच्या मुसक्या आवळल्या आहेत. गौरव हेमंत कुलकर्णी वय वर्ष चोवीस, राहणार कचरे गल्ली इस्लामपूर असं खून झालेल्या युवकाचं नाव आहे आणि याबाबत हेमंत नारायण कुलकर्णी वय वर्ष चौपन्न यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. यावरून या खून प्रकरणी पोलिसांनी सौरभ सुशील पाटील राहणार यल्लम्मा चौक इस्लामपूर, साजिद जहांगीर इनामदार गोटखिंडी तालुका वाळवा आणि विजय उर्फ सोन्या धुलुगडे राहणार इस्लामपूर अशा तिघांविरोधात खुनाचा गुन्हा नोंद केला आहे. गौरव कुलकर्णी याचा फोटोग्राफीचा व्यवसाय आहे. दोन दिवसांपूर्वी तो त्याचा मित्र जुबेर मुजावर याच्यासोबत दुचाकीवरून कापूस खेडनाका परिसरात फिरत होता. त्यावेळी मुख्य संशयित सौरभ पाटील याने त्याला जुबेरबरोबर का फिरतोस असं म्हणत तुला जिवंत सोडत नाही अशी धमकी दिली. सोमवारी रात्री सौरभने पुन्हा गौरव याला यल्लम्मा चौकात येण्यास सांगितलं. त्यामुळे गौरव कुलकर्णी हा त्याच्या दुचाकीवरून सोमवारी रात्री आला. यावेळी साजिद आणि विजय या दोघांनी गौरव कुलकर्णीला याला धरून ठेवलं आणि त्याचवेळी सौरभ पाटील यांनी चाकूने वार करत गौरवचा खून केल्याचा ठपका त्याच्या वडिलांनी फिर्यादीत ठेवला आहे. या घटनेनंतर तिघाही हल्लेखोरांनी दुचाकीवरून पलायन केलंय. तर रक्तबंबाळ होऊन पडलेल्या गौरवला त्याच्या मित्रांनी दुचाकीवरून उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. मात्र वर्मी वार बसून अतिरक्तस्राव झाल्याने गौरवचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. Bureau report, S B N Marathi, Islampur.